Washim नगरपरिषद निवडणुकीत भाजपकडून उमेदवारीसाठी महिलांची गर्दी. महिलांसाठी 50% राखीव जागा असल्याने भाजपाकडून निवडणूक लढण्यास सर्वाधिक महिलांची पसंती. Washim जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चाललं आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी केवळ एकच दिवस शिल्लक असताना आज Washim नगरपालिकेत भाजपकडून इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी दिसून आली. अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांची सकाळपासूनच नगरपालिकेच्या परिसरात रेंगाळ होती. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची उपस्थिती लक्षणीय प्रमाणात वाढली असून महिलांचा राजकीय सहभाग हा यावेळी ठळकपणे जाणवत आहे. आतापर्यंत 32 वार्डासाठी 300 पेक्षा अधिक अर्ज दाखल झाले असून 7 आणि 11 क्रमांकाच्या वार्डामध्ये उमेदवारांची सर्वाधिक चुरस पाहायला मिळत आहे. भाजपच्या वतीने Washim नगरपालिकेत राजू काळे यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली असून जिल्हा निवडणूक प्रभारी राजू पाटील राजे स्वतः संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत. दरम्यान महिलांचा वाढता सहभाग हा पक्षासाठी अभिमानास्पद आहे. महिला केवळ मतदार नव्हे तर निर्णय घेणाऱ्या नेत्यांच्या भूमिकेतही पुढे येत आहे. ही बाब निश्चितच पक्षासाठी चांगली आहे, अशी माहिती भाजप महिला जिल्हाध्यक्ष कविता खराट यांनी दिली.
मी सौ कविता परमेश्वर खराट, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष, भाजपा. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची प्रक्रिया इथे सुरू आहे. तर बऱ्याच प्रभागातून नगरपालिकेसाठी अर्ज आलेले आहेत. तर यामध्ये महिला सर्वाधिक जास्त म्हणजे उत्साहित आहे की भाजपा त्यांना न्याय देईल आणि त्यांना बराच विश्वास आहे भाजपावर. तर त्यासाठी महिला प्रभाग क्रमांक 7 आणि 11मधून अतिशय जास्त प्रमाणामध्ये महिलांची गर्दी दिसून येते आणि भाजपा त्यांना नक्कीच न्याय देईल यासाठी आनंद आहे की सर्व महिला समोर आल्या, त्याबद्दल धन्यवाद.